या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये प्रेक्षकांनो, अर्जुन आणि रविराज हे आता प्रियाच्या वडिलांची भेट घ्यायला पोहोचलेले आहेत. हो, पण अर्जुन आणि रविराज यांच्यापर्यंत टेलर प्रियाच्या वडिलांचं सत्य कसं समजलंय आणि टेलर प्रियाच्या वडिलांनी आता इकडे अर्जुन रविराजला नालायक प्रियाच्या बद्दल आता किती काही सत्य विचित्र सांगितलेलं आहे की आपल्या आई वडिलांच्या सुद्धा आता घरी प्रियाने केलेली कारस्थानं ज्या वेळेला समोर आलेत त्यावेळेला रविराज आणि अर्जुन हादरलेत. नक्की काय घडलंय? त्यानं महिपतच्या प्लॅननुसार त्या बाईने प्रियाचा खरा फोटो बबली असा दाखवत तुमच्यासोबत किती मोठी फसवणूक झाले हे रविराजांना कसं सांगितलंय, सगळं सगळं या एपिसोडमध्ये पाहूया. शेवटपर्यंत पहा, भन्नाट एपिसोड आहे. इकडे अर्जुन सायलीने प्रियाला रंगे हात पकडलेला आहे आणि प्रियाला या सगळ्यामध्ये पकडून तिच्या हातातून ते गाठोडं हिसकावून घेतलंय. आता प्रियाच्या हातातून प्रेक्षकांना गाठोडं तर हिसकावलंय, पण ते गाठोडं प्रियाचं आहे हे माहीत नाहीये आणि त्यामुळे एक वेगळा आता इकडे आपल्याला महिपत आणि नागराज यांनी केलेला खेळ दिसणार आहे. महिपत आणि नागराज त्या बाईला सांगतात, हे बघा, त्या मुलीने तुमचं नुकसान केलंय, ती तुमच्याकडून पळून गेली, पण मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो, तुम्ही काय करायचंय माहितीये का, तुम्ही या सगळ्यामध्ये आता इकडे तिला तिला आता धडा शिकवायची तुमच्याकडे नामी संधी चालून आलेली आहे. त्यावरती ती बाई सांगते, कशी काय? यावरती महिपत म्हणतो, मी तुम्हाला पैसे देतो, तुम्ही त्या माणसाकडे जायचं ज्या माणसाकडे मी तुम्हाला पाठवतोय. असं म्हटल्यावर ती ती म्हणते, आता कुठं जायचंय मी, आणि ह्यात मी तर काय अडकणार नाही ना, कारण मागच्या वेळेला त्या प्रियाने माझ्यासोबत आता इकडे मोठा गेम केला होता. असं म्हटल्यावर ती मग लगेचच आता इकडे रविराज सांग म्हणजे आता महिपत सांगायला लागतो, तुम्ही जायचंय हिला घेऊन रविराज किल्लेदार यांच्या घरी. यावरती ती म्हणते, म्हणजे ते वकील? यावरती तो सांगतो, हो, त्या वकिलांच्या घरी जायचंय म्हणजे तुम्ही काय करायचंय माहितीये, हिची खरी ओळख समोर आणायची आहे आणि तुम्ही सांगायचं आहे की ही बबली माझ्याकडे होती, हिचे असे असे आई वडील आहेत आणि आता हीच तुमच्या घरामध्ये तन्वी बनून राहते, कारण ही आधीपासून फ्रॉड मुलगी आहे आणि तुम्हाला तिची अशी काही जन्मखूण माहिती आहे का की तुम्ही ती त्यांच्यासमोर सांगू शकाल? यावरती ती बाई म्हणते, हो, मला तिची सगळ्या कच्चा चिठ्ठा माहिती आहे, माझ्याचकडे होती ना दोन वर्ष, तिलाच नाव माखू मी घातले ना, त्यामुळे तिच्या सगळ्या जन्मखूण मला माहिती आहे. तिच्या पाठीवरती असलेला एक मस्सा आहे तिच्या पाठीवरती, हा सुद्धा मला माहिती आहे, तिची जन्मखूणच आहे. आणि अजून एक गोष्ट आहे मी जी त्यांनाच सांगेन. असं म्हटल्यावरती मग आता नागराज म्हणतो, कामच झालं, मग याचे तुम्हाला आम्ही दुप्पट तिप्पट पैसे देऊ, बोला फक्त.
असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे ती बाई सांगायला लागते, पण हे सगळं करून तुम्हाला काय मिळणार आहे? महिपत म्हणतो, आम्हाला काय मिळणार आहे त्यापेक्षा तुम्हाला काय मिळणार आहे ही गोष्ट महत्वाची नाही आहे का? तुम्ही जेवढं सांगितलंय तेवढं करायचं आणि इतकंच नाही तर आता तिचे सगळे त्यावेळेला तिच्या वडिलांनी जे तुम्हाला काही डॉक्युमेंट दिले होते ते सगळे घेऊन जायचे आणि तीच मुलगी त्यांच्या घरात राहते हे सिद्ध करायचं. तुम्हाला सुद्धा तिचा बदला घेता येईल ना? असं म्हटल्यावर ती बाई सांगते, ठीक आहे, पण ह्यात जर मी अडकले तर? यावरती आता इकडे रवी इकडे सांगायला लागतो महिपत, तू अडकणार नाहीस याची गॅरंटी माझी, मी तुला गॅरंटी देतो की आता तू या सगळ्यामध्ये अजिबात अडकणार नाही. मग सगळं आता प्लॅनिंग ठरतं. महिपत त्या बाई बाईला द्यायचे तेवढे पैसे सुद्धा देतो. नागराजला महिपतचा ऍक्च्युली हा प्लॅन कळलेला नसतो, म्हणून बाहेर आल्यावरती महिपत त्याला आता विचारायला लागतो. महिपत विचारायला लागतो, महिपतला नागराज विचारायला लागतो की महिपत शेठ काय आहे हे सगळं? आणि त्यावरती आता इकडे महिपत म्हणतो, नागराज शेठ तुमच्या दादाला आता ज्या वेळेला ही बाई सत्य सांगेल त्याच वेळेला तुम्हाला पुढचा सगळा प्रकार कळेल. यावरती तो म्हणतो, म्हणजे म्हणजे सायली खरी तन्वी हे सत्य सांगायचं आहे का? यावरती महिपत म्हणतो, नाही, आपण हे सत्य सांगायचं नाहीये, तुम्हाला कळत नाहीये की मी काय बोलतोय ते. हे सत्य आता इकडे समोर यायला थोडाफार तरी अजून वेळ लागणार आहे, पण त्याआधी प्रियाचा खोटारडेपणा समोर करायचा. तुम्हाला प्रियाचा बदला घ्यायचा आहे ना, बघा मी कसा बदला घेतो ते. महिपतला महिपतची काय खेळी आहे कळत नाही नागराजला, पण तो या सगळ्यात साथ देतो. आता बबलीचा फोटो घेऊन ती बाई निघालेली आहे रविराजांकडे आणि रविराजांना सत्य सांगाय. इकडे तोपर्यंत सायली आणि अर्जुनने प्रियाला फरफटत घरी आणून तिच्या हातातून ते गाठोडं काढून घेतलंय आणि त्यानंतर आता इकडे सायली प्रियाला सांगत आहे की हे बघ, तू माझं गाठोडं महिपतच्या घरी का लपवलंस हे तर मी शोधून काढेनच, पण आज आज जे काही तू केलेस ना त्यानंतर तू वाचणार नाहीस. इकडे प्रिया विचार करते, मी उगाचच घाबरले होते, म्हणजे खरं मी विचार करत होते की यांना समजलंय की ते गाठोडं माझं नाही, म्हणजे मी तन्वी नाहीये, पण अजूनही ह्यांना समजलं नाही. ठीक आहे, बरं झालं, राहू दे हे गाठोडं हिच्याकडे. पण प्रियाला माहिती नसतं इकडे आता तिचा हा भ्रम तुटणार असतो ज्या वेळेला महिपत आणि आता नागराज प्रियाचा बदला घेण्यासाठी आता त्या बाईला बबली म्हणजे प्रियाची खरी ओळख दाखवायला निघालेले असतात. आणि त्यानंतर मग सायली ते गाठोडं उघडते, त्या गाठोड्यामध्ये असलेला तो आपला फोटो पा आता हा फोटो ज्या वेळेला सायली पाहते त्यावेळेला मग आता तिच्या लक्षात येतं की लहानपणी आपण असे दिसायचो, खरं तर मधुभाऊ कधी आपल्याला बोलले नाही. आणि त्यानंतर मग आता ती तो फोटो घेते आणि अर्जुन सुद्धा तो फोटो इकडे पाहतो. ज्या वेळेला अर्जुन आता फोटो पाहतो त्यावेळेला मग आता अर्जुन म्हणतो, हा फोटो मी तुझ्या स्कूलच्या I card मध्ये सुद्धा पाहिला होता. आता असं म्हटल्यावरती मग अर्जुनची खात्री पटते की असेल कदाचित, म्हणजे हे सायलीचंच गाठोडं असेल. असं म्हटल्यावरती अर्जुन ते गाठोडं घेऊन आता निघालेला असतो रविराजांकडे. पण त्याच आधी रविराजा भेटायला महिपतने सांगितल्याप्रमाणे ती बाई आलेली असते. ज्या वेळेला रविराजांना महिपतने सांगितल्याप्रमाणे ती बाई भेटायला आलेली असते आणि त्याच वेळेला मग आता रविराज म्हणतात, तुम्ही कोण? यावरती ती बाई सांगते, हे बघा, मी तुमच्या भल्यासाठी इथे आलेली आहे. मला माहितीये की तुमच्या घरात जी तुमची मुलगी राहते तिने तुमची खूप मोठी फसवणूक केलेली आहे. रविराज म्हणतात, प्लीज मला तिच्याबद्दल काही बोलायचं नाहीये. असं म्हटल्यावर ती ती सांगते, ही माहिती तुमच्या फायद्याचीच आहे. मी तुमच्या त्या मुलीची खरी ओळख दाखवायला आले. रविराज म्हणतात, काय बोलताय तुम्ही? त्यावरती मग ती बाई सांगायला लागते, हो हा बघा फोटो. असं म्हणत ती आता रविराजांच्या हातामध्ये ती आता बाई देते. ज्या वेळेला आता ती बाई प्रियाचा फोटो दाखवते आणि तुमच्याकडे जी कोणी मुलगी आहे ना ती ही मुलगी आहे. रविराज म्हणतात, हा माझ्या मुलीचा फोटोच नाहीये. यावरती मग आता ती बाई सांगायला लागते, मी तेच सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न करत आहे, ही तुमची मुलगी नाहीये, तुम्ही तेच समजून घ्या. मुळातच तुम्हाला आता इकडे एक गोष्ट समजत नाहीये की तुम्ही तुम्ही आता जिला तुमची मुलगी म्हणून या घरात आणलेत ती आहे बबली. ही माझ्याकडे होती आणि ही माझ्याकडे होती त्यावेळेला ही माझ्याकडे चोरी करून पळून गेलेली आहे. रविराजांना धक्का बसतो. ते म्हणतात, काय बोलताय तुम्ही? यावरती ती बाई सांगते, हो, तुम्हाला जर का माझ्यावरती विश्वास नसेल तर आता तुम्हाला तिचे एक वडील आहे टेलर, त्या वडिलांना जाऊन भेटा, ते आता इथेच असतात, त्यांनी या मुलीला माझ्याकडे विकली होती. रविराज म्हणतात, नाही नाही, असं कसं असू शकेल? यावरती ती बाई म्हणते, ठीक आहे, तुम्हाला जर का माझ्यावरती विश्वास नसेल ना तर तुम्ही एक गोष्ट नक्कीच करायची आहे, तुम्ही त्या मुलीच्या पाठीवरती मस्सा बघा. रविराज म्हणतात, पण माझ्या मुलीच्या पाठीवरती मस्सा नाही तर तिच्या पाठीवरती तिच्या कपड्या म्हणजे तिच्या पायावरती तुळशीपत्राची खूण आहे. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे ती बाई सांगायला लागते, ते सगळं सगळं खोटं आहे. तुम्हाला जर का माहीत नसेल तर मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छिते, ते तिचं गोंधळ आहे ते पण तुम्ही चेक करा. बरं इतकंच नाही तर या पनवेल शहरामध्येच तिचे आई वडील राहत आहेत, तिचे आई वडील तिकडे राहत आहेत, तिकडे जाऊन तुम्ही आता तिची चौकशी करू शकता. आणि इतकंच नाहीये तर आता तुमच्या खऱ्या मुलीची ओळख पळवून ती इथे आले, म्हणजे एक गोष्ट लक्षात घ्या, तुमची खरी मुलगी कोण आहे तिचा कदाचित जीव या मुलीमुळे धोक्यात असू शकतो. तुम्ही जर का हलगर्जीपणा केला तर मात्र तुम्हाला त्या सगळ्याचा भुगताना करायला लागेल, ही गोष्ट लक्षात ठेवा. रविराजांना ही सगळी गोष्ट आता एकदम विचित्रच वाटायला लागते आणि त्यानंतर मग आता लगेचच रविराज विचार करतात आणि मग ते आता सांगायला लागतात, ठीक आहे, तुम्ही मला सांगा, तुम्ही मला सांगा की कुठे आता सांग. आता इकडे ती बाई निघून गेल्यावरती अर्जुन येतो. अर्जुन म्हणतो सिनियर कोण होती ही बाई? यावरती रविराज म्हणतात अरे काही कळत नाहीये, ती इथे आली होती आणि मला काही फोटो आता तिने दाखवलेला आहे, तिने आता मला फोटो दाखवलाय आणि त्यानंतर त्यानंतर मग आता या फोटोमध्ये मला खरंच काही कळत नाहीये की काय चाललंय. ती मला म्हणत होती की तन्वी तन्वी ही तन्वी नाहीच आहे. यावरती अर्जुन म्हणतो म्हणजे? आता अर्जुन ज्या वेळेला तो फोटो दाखवला जातो त्यावेळेला रविराज सांगतात हाच हाच तो फोटो. अर्जुन म्हणतो हा तर फोटो सायलीचा आहे. यावरती रविराज म्हणतात म्हणजे? मग अर्जुन सांगायला लागतो तन्वी ते गाठोड घेऊन महिपतच्या घरून पळत होती. ज्या वेळेला तन्वी ते गाठोड घेऊन आता पळत होती त्यावेळेला मग आता आम्ही तिचा पाठलाग केला. पाठलाग केल्यावरती मग आता ती ती पळून जाताना हे गाठोडं सापडलं आणि त्याच्यामध्ये आता इकडे हा फोटो होता. हे सायलीचा गाठोडा आहे. रविराज म्हणतात एक मिनिट, हे सायलीचा गाठोडा आहे हे तिने सांगितलं का? यावरती आता इकडे अर्जुन सांगतो नाही. रविराज म्हणतात ती बाई इथे आली होती, ती सांगत होती की तुमच्या मुलीची ओळख लपवून ही इकडे आलेली. ती सांगत होती की हिने ओळख पळवले. मला एक गोष्ट सांग, हिने ओळख पळवले म्हणजे आता दोन गाठोडी पळवलेत. नाही नाही, काहीतरी गडबड आहे. हिने मला जे काही सांगितले ना त्यावेळेला तिने मला एक पत्ता दिलाय, त्या पत्त्यावरती जाऊन आता आपण बघूया का? त्या पत्त्यावरती जाऊन आता आपण हे सगळं बघितलं तर नक्कीच आपल्याला काहीतरी समजेल. अर्जुन म्हणतो ठीक आहे, तिकडे जाऊया आणि तिकडे गेल्यावरती मगच आपल्याला पुढचं सत्य समजेल. रविराज आणि आता इकडे अर्जुन हे आता निघालेले आहेत ते म्हणजे प्रियाच्या खऱ्या आई वडिलांच्या इथे भेटायला. ज्या वेळेला ते आता प्रियाच्या खऱ्या आई वडिलांच्या इकडे आता भेटायला निघालेले आहेत, रविराज खूपच चिडलेले आहेत. माझ्या खऱ्या मुलीची ओळख जर हिने पळवली असेल ना, हिला सोडणार नाही. आता इकडे अर्जुन आणि रविराज आलेले आहेत एका टेलरच्या शॉपमध्ये, ज्या शॉपचा ज्या शॉपचा आता इकडे पत्ता दिलेला आहे तो म्हणजे आता रविराजांना त्या बाईने. मग ज्या वेळेला त्या शॉपच्या इकडे आता रविराज आलेले आहेत तेव्हा आता लगेचच इकडे सांगत आहे अर्जुन की कुठे आहे तो व्यक्ती. त्यावरती ती व्यक्ती समोर येते आणि तुम्ही इथे. यावरती रविराज म्हणतात तुम्हाला काहीतरी विचारायचं आहे, खरं खरं सांगायचंय, आम्ही वकील आहोत. यावरती ते म्हणतात बोला ना. यावरती रविराज आता इकडे सांगतात त्या गुलाबबाई आहेत, त्या गुलाबबाईंना तुम्ही तुमची छोटी मुलगी बबली विकली होतीत का? यावर तो म्हणतो काय बोलताय? रविराज म्हणतात हे बघा आमच्याकडे पुरावा आहे, जे काही आता आहे ते खरं खरं तुम्ही जर का आम्हाला सांगितलं नाहीत ना तर मात्र आता गाठ माझ्याशी आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच आता इकडे तो माणूस पोपटासारखा बोलायला लागतो आणि तो सांगायला लागतो बरोबर आहे तुमचं म्हणणं, पण मी या सगळ्यामध्ये आता माझ्या माझ्या आता मुलीला म्हणजे खरं सांगायचं तर आता माझी ऐपत नव्हती म्हणून त्यांच्याकडे सांभाळायला दिलं होतं. यावरती रविराज म्हणतात तुमच्या मुलीचा फोटो दाखवू शकाल? ते म्हणतात माझ्याकडे फोटो नाहीये. यावरती रविराज फोटो दाखवतात. त्यावरती तो म्हणतो हो हीच माझी मुलगी आहे. रविराज म्हणतात हिची काही जन्मखूण? त्यावरती सांगतात तिच्या पाठीवरती एक मस्सा होता पण मला बाकी काही आठवत नाहीये, बरेच वर्ष झाली ना या गोष्टीला. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे रविराज आणि अर्जुन हे दोघं जण तिकडून बाहेर निघतात आणि निघताना मग आता अर्जुन आणि रविराज यांच्या लक्षात एक गोष्ट आलेली आहे की तन्वी ही मुळातच तन्वी नाहीये तर ती बबली आहे. कारण तोपर्यंत प्रतिमाला आता इकडे सांगितलेलं असतं रविराजांनी फोन करून की तन्वीच्या पाठीवरती मस्सा आहे का बघायला. मग तोपर्यंत ज्या वेळेला आता इकडे रविराजांनी सांगितल्यावरती प्रतिमा जेव्हा पाहते तेव्हा खरंच तन्वीच्या पाठीवरती मस्सा असतो. मग काय रविराज घरी येतात. प्रतिमा मला खरं खरं सांग, जे काही तू सत्य पाहिलंस ते मला ऐकायचं आहे. काय झालं होतं, काय झालं होतं, तू बघितलंस का तो मस्सा? असं म्हटल्यावरती प्रतिमा सांगायला लागते हो मी पाहिलंय, तन्वीच्या पाठीवरती मस्सा आहे. आता मग काय प्रियाचं सगळं भांड फुटलंय. तितक्यात तिथे अश्विन आलेला आहे आणि अश्विन आल्यावरती रविराज म्हणतात बरा झाला तू आलास. यावरती आता प्रतिमा सांगते का ग खोटारडे मुली, तन्वी म्हणून आमच्या आयुष्यात का आलीस, का हे सगळं केलंस, तुला लाज नाही वाटली का, असं ती म्हणायला लागते. त्यावरती आता इकडे अश्विन येतो, काय झालं प्रतिमा? यावरती मग आता लगेचच रविराज म्हणायला लागतात आम्हाला विचारू नकोस, तुला जे काही विचारायचंय ते तुझ्या या बायकोला विचार. यावरती तो म्हणतो काय झालंय? यावरती आता इकडे ती सांगायला लागतात रविराज हिने सगळ्यांची फसवणूक केलेली आहे, तुला माहित नाहीये किती खोटारडी मुलगी आहे ही, ही मुळातच तन्वी नाहीये. यावरती प्रिया म्हणते बाबा काय बोलताय? त्यावरती आता इकडे अश्विन म्हणतो काय बोलताय तुम्ही, तुम्ही या सगळ्यामध्ये. यावरती रविराज सांगतात मला सगळं सत्य समजलेलं आहे आणि तू सुद्धा सत्य जाणून घे. या मुलीने तुझ्यासोबत जो फ्रॉड केलेला आहे तो फ्रॉड तुला समजलाच पाहिजे. असं म्हटल्यावरती आता इकडे सांगायला लागतो अश्विन काय, पण ही तन्वी नाहीये, पण हे कसं शक्य आहे? रविराज सांगायला लागतात या सगळ्याचे पुरावे आहेत आणि आता हिच्या पाठीवरचा मस्सा प्रतिमाने बघितलेला आहे. मुळातच प्रतिमा हायपर होते, का आमच्या आयुष्यामध्ये आमची मुलगी बनून आलीस आणि माझी मुलगी कुठे आहे, माझ्या मुलीचं तू काय केलंस, बोल चांडाळणी बोल, असं म्हणत सगळेजण आता प्रियावरती चांगलेच तुटून पडलेले आहेत. ज्या वेळेला प्रियावरती तुटून पडलेले आहेत त्यावेळेला प्रिया आता गडबडलेली आहे. महिपत आणि आता इकडे नागराज यांनी प्रियाची पुरती वाट लावलेली आहे. प्रियाची तर वाट लागलेली आहे, पण पण या सगळ्यामध्ये आता सायली खरी तन्वी आहे याची हिंट रविराजांना भेटलेली आहे. मग ही हिंट भेटल्यावरती रविराज या सगळ्यापर्यंत कसे पोहोचणार, काय पोहोचणार जाणून घ्यायचं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच हा सुद्धा व्हिडिओ चॅनलवरती येणार आहे.